थांब थांब जरा. अरे यार, बॅटरी पण लो झाली आताच. बॅटरीला पण आताच लो व्हायचं होतं. थांब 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 थांब, एक मिनिट थांब. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपले जवळजवळ 6 ते 7 दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत आणि कारण इतकं म्हणजे काय नव्हतं, फक्त घरातील सगळं सामान वगैरे आणायचं त्याच्याच गडबडीत होती. ह्या पोराला हां चल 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 टॅरेसवर चल, टॅरेस दाखवूया आपल्या. चला चला चल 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 चल, हां चला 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 चल. सगळ्यांना दाखवायचं दाखवायचं आपलं. हो हो, दाखवायचं दाखवायचं. बोलो बोलो, चला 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 चला. हा गए, कोपऱ्यात जाऊ नकोस, कोपऱ्यात जाऊ नकोस. ए मिस्त्री, काय डिझाईन बनाया? हे बघा, इकडे बघा मिस्त्रीनी काय केले आमच्या, डिझाईन बनवले. हे बघा अशी.
ऑपरेटर बताइए के हुए?
हा.
कौन निकाला डिजाइन?
मराठीत बोल.
रामू रामू.
नाही आता, अरे यही प्रॉब्लेम आहे. पोरा इकडे या, तिकडून बघ जा, तिकडून बघ जा.
बताओ वहाँ की यही यही बनाया डिजाइन.
हा, तर मिस्त्रीने काय केलं, बोलतात ते खाली दोन टॅरेस आहेत बरं का, तिकडे काय एक तिथे आहे, तर त्यांच्यापेक्षा थोडं आपण हटके डिझाईन बनवायची. त्यामुळे मिस्त्रीने आमच्या अशी डिझाईन केले आणि बजेट पण वाढवलं आहे आमचा त्यामध्ये. पाईपाचा बजेट वाढला, विटांचा वाढला.
पाइप फिर भी लगता था ना?
हाँ, फिर भी लगता था, लेकिन ईट का वो बजट बढ़ गया, रेती बढ़ गई उसमें.
कितना बजट?
इनका हजेरी 4 दिन से इसमें ही अटके हुए हैं, लटके हुए हैं. हाँ, आणि लेकिन मेरे बेटे को अच्छा हो गया. असं ठीक आहे, चला, काम एकदाच होतं आणि चांगलं होतं. तर त्यांनी हे बघा ना, इथून बघा, दिसतंय तुम्हाला असं? हे बघा, आहे ना, चांगलं वाटतंय. अजून त्याला व्यवस्थित म्हणजे त्याच्यावरती अजून काहीतरी कडप्पा वगैरे येणार आहे बोलतोय. ह्याच्यावरून असा कडप्पा टाकायचा आहे. तर हा बघा, <laughs> हे बघा, याचे बघा, लय कोपऱ्याला जायचं ना, लय कोपऱ्याला जायचं. आता बरं झालं, बरं झालं, असंच पाहिजे, असंच पाहिजे ना दाखवली. बघा बल्ल खूप दिवस झाले. हा बंद केलं, तुला वापरून बघायचे, बंद केलं. हा मिस्त्रीला ओरड, मिस्त्रीला ओरड, मिस्त्रीला ओरड, जा जा मिस्त्रीला ओरड. हे बघ, ॲपल खाणार? खाणार ॲपल? नाही खाणार, नाही खाणार फुकटचा. हे बघा मित्रांनो, मी आता एक ॲपल घेतलाय खायला, अजून मी जेवले पण नाही. आता गेलेली मी कुठे माहिती आहे का? दरवाजे बघायला गेलेली. दरवाजा बनवायचे आपल्याला, जे खालचे मेन डोर आहेत ना, तर ते दोन बनवून घेणार. त्यासाठी मटेरियल चूज करायला गेलेली, चॉईस करायला गेलेली. ए ए ए येड्या, काय फिरतोय काय येड्यावानी? हा येड्यावानी फिरतोय, येडा झालास?
तर ते मटेरियल मी चॉईस करायला गेलेली. अजून बरेच दरवाजे लागणार आहेत, पण पहिले जे मेन डोर आहेत ना, त्यांना चांगले चांगले दरवाजे लावायचे, त्यासाठी गेले. 5 ते 6 दिवसमध्ये तर इलेक्शनमध्ये 2-3 दिवस असंच होती गडबड. त्याच्यामधून नंतर मग त्याच्या त्या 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 गडबडीतच सगळं सामान बिमान हे ते काम बरंच झालेलं आहे. खालच्या रूमचं पण झालेलं आहे, ते दाखवते तुम्हाला. आता माझी बॅटरी लो झालेली आहे. आज बरेच दिवसांनी कॅमेरा हातात घेतला, बघितलंच नाही बॅटरी किती आणि फक्त 5% बॅटरी राहिलेली आहे. त्यामध्ये जेवढा व्हिडिओ बनतोय तेवढा मी बनवण्याचा प्रयत्न करते. आणि तर हा पोरगा माझा खूपच वैतागला आहे आता, बिचारा खूप कंटाळला आहे. तो म्हणतोय कधी आमचं घर होतोय आणि कधी घरात जातोय. बिचारा खूप कंटाळला आहे ना तागुडी? लय वैतागली ना तू? तू लय वैतागली ना? हा, इकडे बघा, हे लोक असे पाईप आणले. बाबू थांब, नको जाऊ बाबू, चटका लागल. हा, बंद करो, नहीं तो ब्लेड उड़ जाएगा. ए बाबलिया, ए खतरो का खिलाडी, इकडे या. चाल, खाली नाही जायचं. त्याला वाटतं खाली जायचं, अजून खाली नाही जायचंय. खालचे आपले सगळे रूम क्लिअर झालेले आहेत, सगळे झालेत, म्हणजे फक्त राहिलेलं काय, टायगर गेला खाली, परत येईल. फक्त दरवाजे वगैरे स्लायडिंग हेच राहिलेले आहे, बाकी सगळी फ्लोरिंग हे झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आज आमच्या एका राजस्थान्यांनी काय केलं, अचानक गुल झाला. दोन राजस्थानी होते. 8 दिवसापूर्वी एक जण गेला गावाला, ते एकच राहिलेला. तो करत होता बिचारा कसा बसा काम. त्याच्यामध्ये आज जो तो एक एकटा होता ना, तो पण गुल झाला. त्याने अचानक म्हणजे आज सकाळी फोन केला 8:30ला, "भाभी, मैं गाव जा रहा हूँ." म्हणलं, "का?" तो म्हणतोय, "नाही, शादी है." अरे देवा म्हणलं, मग दुसऱ्याला देऊन तरी जा ना. तर नाही म्हणतो, अचानक फोन आला, असं तसं झालं बंद आहे. आज काम त्यांचं बंद आहे, ते पण सगळं काम पडलेलं आहे. आणि हा बघा, जायचं आहे पा, मागं पडशील. चल, हळू चल, हळू चल. ए बाबा, मी नाही येत तिकडे, जा जा तिकडं. सारखा सारखा खाली जातोय बधीर. ए, तुला लय रे कॉर्नरला जायची हाऊस येते. चल उतर. हा, थांब थांब, इथंच थांब, इथंच थांब. मला उतरू दे पहिले, मग तू उतर. इथूनही भीती वाटते, इथं जाळी लावायचे पण वेल्डर. थांब, पडशील ना. होय इकडं. अजिबात ऐकत तर कान फोडा वासा धरून. इथून डायरेक्ट गेला तर किती खाली पडेल, सांग बरं तू आता. हा, अक्कल आहे काय? पळत पळत येतो वरून खाली, वरून बेबी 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 रुबाब करतोय. काय तोंड्या, ना तिकडे येऊ नको माझ्या मागा मागा. नाही इथून, डुकरा, डुक्कर तोंडाचा. चाल, जा तिकडं. संपली माझी बॅटरी. चल, निघ इथून आता. कॅमेरा घेऊन कुठं मैदानात तिला पाडशी ते येडीला. चल, जा आतमध्ये, खाली उतर.
जेवायचं अजून भूक लागले, जेवली पण नाही मी, जेवण बनवलंच नाही आज. गेली तिकडे, तिकडून आली, त्याच्यानंतर वाजले मला घरी येता येतं 3. आता 3ला येऊन जेवण कधी बनवू? तुम्ही ती 2 राईस प्लेट आणल्या, तसंच पडल्या, त्या पण खायच्यात अजून, जेवले पण नाही. एक ॲपल घेतलं, म्हटलं आता खाईल, तर त्यातही म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूया, बरेच दिवस झालेत, खूप दिवस. काल पण एक कमेंट आली की ताई तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत, का नाही टाकत, 6 दिवस झाले. हो, पण आता कामाचे कसे काम आता एकदम प्रगतीवर आलं आहे ना, त्यामुळे पटापट पटापट त्यांना जे जे लागतं ते मला आणून द्यावं लागतं. आणि सारखं आता टाईल्स पण कमी पडल्या, पुन्हा का दिवशी जाऊन 90 बॉक्स टाईलचे आणले. असं नाही ना, प्रत्येक रूमचं वेगवेगळं वेगवेगळं आहे ना. आता वरच्या भाडोत्र्यांना वेगळं टाईल्स आहे, आमच्या रूमला वेगळं टाईल्स आहे, फ्लोरिंगच्या वेगळं, असं प्रत्येक पण चॉईस करायला जावं लागतं. आणि माझ्याशिवाय कोण जात नाही. हे लोकांना जा म्हटलं तर म्हणतात नाही आम्ही आणू आणि तुला आवडणार नाही. डोळ्यात काय गेलं, हवा आली ना, तुला आवडणार नाही. आणि खरं आहे ते, त्यांनी आणलेलं मला आवडत नाही आणि मी आणलेलं सगळ्यांना आवडतं, असं आहे. त्यामुळे मलाच जावं लागतं, असं होतं. त्याच्यामुळे वेळच नाही म्हणलं, त्याच्यामध्ये कुठं आता व्हिडिओ पण काढायला वेळ नाही, बाहेर जाते पण कुठं काय करू, जायचं कसं तरी पटापट पटापट घ्यायचं आणि यायचं, असं झालेलं आहे. अजून बरंच काम बाकी आहे. आतल्या खालचे रूम तर झालेले आहेत, पण अजून घाण आहे सगळी, येतात जातात ही लोकं तिथंच काम करतायत ना. सगळं झाल्यावर एकदमच व्यवस्थित सगळं दाखवेल तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता टायगरला तर थोडं तुम्ही पाहिलेलंच आहे, टायगरचं काही एवढं नाही आहे, घरातच असतोय बसून बिचारा, सारखा मागच असतोय, पण याला सांग त्याला सांग, आणि मग आम्ही नेतोच त्याला, मी पण नेते, सुमित पण नेतो फिरायला, असं आहे. त्याची काही काळजी करू नका, टायगर एकदम व्यवस्थित आहे. आणि आता लवकरात लवकर आपलं काम होईल, एक 10-15 दिवसानंतर होईलच सगळं काम आता ह्यांचं मिस्त्री लोकांचं. मग काय कलर बिलर हे राहील ते ते 8-10 दिवसात ते होऊन जाईल, 15-20 दिवसापर्यंत. हे बघा आता घरात आले, वाजलेत संध्याकाळचे 6 वाजायला 10 मिनिटं कमी आहेत. आता मिस्त्रींची माझ्या हजेरी द्यायची आहे. तर इथं बघा काय झालं इथे, इथं दाखवते तुम्हाला. इथं आहे माझा किचनच्या ट्रॉल्या ठेवलेल्या भांड्यांसाठी. आणि इथं आहे ना हे बघा, घुशीने बीळ केला इथून, आता जस्ट गेले ही घुशीतून बरं का. काल पण तिने ना या इथून केलेलं, हे बघा इथून केलेलं, या कोपऱ्यातून तुम्ही बाहेरून जाऊन तिथून सगळं लावलंय काय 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 काय. तर आता तिने पत्र्यांच्या हे पत्र्याच्या आम्ही असे लावलेले आहेत ना, ज्या खालून तिने तिकडून बीळ केलंय. आणि अशी मोठी घूस आहे ना, रात्रभर झोपू देत नाही, सारखी येते धाडधाड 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 इथून अशी त्या पाईपावरून अशी अशी चढते बरं का. माझा बाबल्या पण आला, बाबल्या पण माझा जागा असतो बरं का रात्रभर त्या घुशीसाठी. हा बघा कुठे गेला बाबल्या, हा बघा ती घुशी कुठून आली की ह्याला वास आला, ह्याला आवाज आला की हातार पडून उठतो, ह्यालाही झोप नाही. तर असं त्या घुशीने आता केलं तर काय करू. काल पण मी एवढे अर्धा पाऊण तास घालवलं तिच्यासाठी पाठीमागून जाऊन. रात्री आम्ही 2ला उठलो, सुमित गेला तिकडून, तिकडून सारखी बीळ बनवत होती, आवाज येत होता. मग ना हा बाबू थांब थांब हा थांब. तर मग मी ना काय केलं, सुमितला उठ म्हणलं जा सुमित रात्री बाहेरच्या साईडने जा आणि तिला बघ मार तिला काहीतरी. तर ते माराय काय भेटलं, मग मी थिनर घेऊन गेला. हे कलरमध्ये टाकतो ते, ते टाक म्हणलं तिच्या अंगावर, ते तरी पळून जाईल त्या वासाने. तर ती काय तिथं पण भेटली नाही, त्यांनी तेवढ्या जागेवर टाकून आला, पण तिने तिथं बनवला शेवटी बीळ. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा तिने इथं बीळ बनवलंय. आता काय करू, मला एवढा कंटाळा आलाय ना आज, मी दिवसभर एक तर कुठे कंटाळले आणि हा पोरगा माझा पण वैतागलाय बिचारा. हा बघा कुठे ग, बघा माझा लेकरू बसलाय, मम्मा फिरायने फिरायने चाललंय त्याचं. चला आता याला भिजवते आणि आता होणार आहे मिस्त्रींची सुट्टी, तर त्यांना द्यायला लागेल मला हजेरी. त्यांची हजेरी आता मला सगळ्यांची वेगवेगळी काढावी लागते, बिगाऱ्यांची वेगळी, मिस्त्रींची वेगळी, असं. तर हे एक काम वाढलंय. शिवाय हे बघा हा पसारा, हा पसारा सगळा पडलेला आहे. आणि आज गेलेली बाहेर, म्हटलं ना तुम्हाला मगाशी पण की दरवाजे वगैरे बघायला, मटेरियल आणायला, तर मी वॉशिंग मशीनमध्ये बघा सकाळी धुतलेले कपडे तसेच पडलेले आहेत, ते सुकतसुद्धा मी घातलेले अजून नाहीत. संध्याकाळी 6 वाजले तर सुकत घालणार. म्हणजे एवढी बिझी आहे आणि ह्या वेळामध्ये मला ना व्हिडिओ काढायला जमत नाही आणि हे होत नाही. सगळा पसारा बघा तुम्ही माझ्या घरामध्ये कसा पसारा पडलाय बघा, हा सगळा पसाराच पसारा आहे. हे बघा, हे बघा सगळं आता हे झाडून झटकून घ्यायचं, त्याच्या पुढं मग मला आता जेवण बनवायचं, त्यामध्ये या पोराची हे असते फिरायला नाही फिरायला नाही, पण आता याला तरी कुठं बिचारायला फिरायला घेऊन जाऊ. हे काम चालू आहे अजून इकडे सगळं आपला. हां, आता यांच्या त्या मिस्त्रीची सुट्टी व्हायला आले, पण त्याला मी म्हटलं बिचारायला आता सुट्टी व्हायच्या आधी तू एवढा कडप्पा आपला कट कर, मग उद्या येऊन तो चिटकव. 10 मिनटं बाकी आहेत तर त्याला असंच केलं, म्हटलं सोडलं नाही, 10 मिनटं म्हटलं त्याचे भरून घेऊया आपण असं. तर इकडे पण चालू आहे काम. इकडं आमचं किचन झालेलं आहे, चला तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते, नाही तर तुम्ही म्हणाल की ताई दाखवलं नाही. तर बघा हे किचन रूम पूर्ण ओके झालेला आहे. हा बाहेरचा रूमसुद्धा पूर्ण ओके झालेला आहे. हॉल आपला लाईटी आल्याशिवाय तुम्हाला दिसणार नाही. आणि हे आपल्या फ्रेम लावलेले आहेत, खूप भारी वाटतात, एकच नंबर वाटतायत या. हा किचन झाला. इकडं किचनवरती कडापे टाकलेले, कडापा टाकलाय ना त्याच्यावरती हे पुठ्ठा टाकलाय. किचन पण छान बनवलंय त्यांनी. हे बघा, हे काढलं नाही अजून, हे दिसलं असतं, मस्त बनवलंय. तर हे त्यांनी पुठ्ठे वगैरे टाकलेत कशासाठी, तर बसतात नाही कोणी येऊन किंवा घाण. आणि प्लास्टर चाललेलं महत्त्वाचं म्हणजे बाहेरून प्लास्टर चाललेलं, त्यासाठी ते बाहेरून उडू नये काय म्हणून ते प्लास्टर आता सगळं आउटसाईडचं पूर्ण झालेलं आहे. आता राहिलं फक्त आतलंच काम राहिले तेवढंच. तर त्यासाठी हे किचन वगैरे एकदम मस्त बढिया बनवलंय त्यांनी, छानच बनवलंय, त्याबद्दल काही शंका नाही. आणि हा याची तर सगळ्यात उत्सुकता असतेच. बाथरूम पण आपले झालेले आहेत तिकडं.
क्या हुआ? का हो गया रे? हो गया सब ऊपर का गोनी? हाँ.
बाकी है, कल होएगा.
बाकी है, कल होएगा. आमचं इथं बघा, लाकडं जमा केली जाळायसाठी. हे बघा, गावची सारखी लाकडं आणि इकडे या राबीटच्या गोण्या. आणि ह्याची घाई बघा. हा पण रूम दाखव मम्मा, हा पण रूम दाखव, सगळे रूम दाखव आपले. लय याला अति आनंद झालाय बरं का. हा रूम बाकी आहे अजून, हा पण बाकी आहे, हा पण होईल. सगळे एकदम आले की होऊन जातील. होईल आता थोडं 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 असं चाललंय, होत आहे. पण कामच एवढं मोठं आहे तर काय करणार ते तरी, बिचारे जीव काढतील त्यांचं. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने कामाची रूपरेषा चालू आहे आमची आणि काम आलंय प्रगतीपथावरच. तू कुठं चालला झाडू घेऊन आता? टेरेसवर कचरा काढायला? हां. ए टायगर, खाली उतर, खाली उतर, वर जाऊ नको. आले बघ, ते बघ, ते बघ, ते परत आले. आता कुठून आले ते बघ, ते गोणी घेऊन आले, डोक्यावर टाकतील. खाली उतर. अरे ए बाबा, आ जाओ, क्यों लज्जा रहे हो? इतना लज्जा ना. ए आ जा, चल. ए भैया, ए या, चल टायगर, या, उतर. <laughs> वीडियो, अरे वीडियो मेरी तरफ है, तुम्हारी तरफ नहीं. आजा. अरे पागल है सारे, जाओ. <laughs> व्हिडिओ द्यायला घाबरतायत, लाजतायत. थांबा, त्यांना येऊ दे. आता मी घेतेच त्यांना परत. येऊ दे, येऊ दे, येऊ दे.